विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून गेले गणेश उत्सवामध्ये नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय भाऊ भाऊ पाटे आणि प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वावळ यांच्या संकल्पनेतून गणेश उत्सवामध्ये आपण सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं की आपण या गणपीर बाबा रामकृष्ण टेकडीवर आज मला वाटतं हा चौथा टप्पा आहे. या चौथा टप्प्यापर्यंत आतापर्यंत चार ते पाच हजार वृक्षांची लागवड आणि ते वृक्ष आतापर्यंत जगलेले आहे. आणि पाचवा टप्पा आज खऱ्या अर्थानं आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून या ठिकाणी या वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न होत असताना आलेल्या सर्व ग्रामस्थांचं नारायणगाव वारुवाडी व रॉयल अकॅडमीचे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे वारुवाडीचे सरपंच, माजी सरपंच सन्माननीय राजेंद्र भाऊ मेहर असतील, नारायणगाव ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या वतीनं प्रथमतः आदरणीय शरददादा सोनवणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि यानंतर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी प्रथमतः रॉयल डीपीत रॉयल अकॅडमीच्या वतीनं सन्माननीय प्रथमेश वाणी सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्या.
नमस्कार. आज आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण इथे जमलोय आणि आता जसं सांगितलं की पाचवा टप्पा आज आपण चालू करतोय, याबद्दल मी सर्वांना अभिनंदन करतो आणि सोबतच आपल्या शरददादा सोनवणेंना राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान व रॉयल अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने असलेल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातून त्यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अध्यक्ष संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचे प्रतिनिधी म्हणून वारुवाडीचे माजी सरपंच विद्यमान सदस्य सन्माननीय राजूभाऊ मेहर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरणीय दादांना शुभेच्छा द्यायच्या.
junnar तालुक्याचे विद्यमान आमदार junnar तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय शरददादा सोनवणे, खरं तर दादांचा आज वाढदिवस. प्रथमतः दादांना वाढदिवसाच्या खूप अशा भरभरून शुभेच्छा देतो. खरं तर बाबूभाऊ पाटेंच्या संकल्पनेतून वारुवाडी गणपीर परिसरामध्ये टेकडीमध्ये आज वृक्षारोपणाचं पाचवा टप्प्यात लागवड होत आहे. खरं तर ग्लोबल वॉर्मिंगच्या दृष्टीने आणि ही अतिवृष्टी होते, अनेक गोष्टी संकट येतात, खरं तर याला वृक्ष लागवड हे महत्त्वाचं कारण आहे. आणि खरं तर बाबूभाऊ पाटे आणि राजे प्रतिष्ठाननी हा जो उपक्रम राबवला आणि पाचव्या टप्प्यात खरोखर एकदम चांगलं झाडं लागवण्याचा जो निर्णय घेतला त्याचं खरं तर मी कौतुक करतो आणि पुन्हा एकदा दादांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद राजूभाऊ.
किल्ले शिवनेरीचे शिलेदार आणि शिवछत्रपतींच्या विचारांचे वारसदार आपला माणूस शिवभक्त आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण लोकनियुक्त सरपंच आणि आत्ताचे विद्यमान उपसरपंच आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय बापू पाटे यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी जी वृक्ष लागवड होत आहे, तर त्या वृक्ष लागवड आता दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आता हा पाचवा टप्पा या ठिकाणी पार पडत आहे. तसं पाहिलं तर गेले सातत्याने वर्ष दोन वर्षापासून या गणपतीच्या या रामकृष्ण टेकडीवर बाबांच्या माध्यमातून हा पर्यावरणपूरक उपक्रम सातत्याने केला जातो. विविध मान्यवरांचे वाढदिवस साजरे होत असताना ते पर्यावरणपूरक असावे आणि आता सरपंचांनी सांगितलं का ग्लोबल वॉर्मिंगचा एवढा मोठा धोका आपल्या सर्वांना येऊन पडलेला आहे, तर त्या दृष्टिकोनातून असा पर्यावरणपूरक उपक्रम बाबांच्या हस्ते आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थाने आज दादांचा वाढदिवस आहे. junnar च्या जनतेला लाभलेलं खरं लोकाभिमुख व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं, कारण सातत्याने दादा जनसंपर्कात आहेत. गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी दादा त्या ठिकाणी तत्पर आहेत. मी तमाम नारायणगावकर वासियांच्या वतीने, junnar च्या तमाम जनतेच्या वतीने आणि आमच्या सर्व युवक प्रेमी शरददादांच्या सर्व शरददादा प्रेमी युवकांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जे जे तुम्हाला हवं दादा ते ते तुम्हाला मिळू दे आणि भाग्यवान या शब्दाचा अर्थ दादा तुमच्याकडे पाहून कळू दे, अशा गोड शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी शुभेच्छा देतील प्रसिद्ध
नेतृत्व, त्याचप्रमाणे किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचा आज जन्मदिवस. खरं तर शरद या नावाचं व्युत्पत्ती शास्त्रामध्ये जर आपण त्याची फोड केली तर शरद हा एक ऋतू म्हणून संबोधला जातो आणि त्याच्यातला शरद जो आहे तो बाण आहे आणि तो बाण निश्चितपणे आपल्या तालुक्यातल्या सर्व जनतेच्या काळजाला लागलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने तालुक्याने उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन त्यांना निवडून दिलेला आहे. त्यामुळे दादांना या संपूर्ण तमाम जनतेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थानं हा जो उपक्रम राबवलेला आहे ते आमचे लोकप्रिय प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे, आदरणीय शुभदाताई वाव्हळ यांच्या संकल्पनेतून हा स- वृक्ष लागवडीचा संकल्प गेल्या दोन वर्षापासून चालू आहे आणि हा गणपीर जो परिसर आहे हा अतिशय सुंदर असा परिसर, त्या निमित्ताने खऱ्या अर्थानं पर्यटनाला देखील या निमित्ताने चालना मिळेल असं बाबूभाऊंचं त्या ठिकाणी मत आहे आणि अतिशय चांगला उपक्रम या ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीने या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे सर्व समस्त नारायणगावच्या वतीने, समस्त जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी दादांना खूप खूप शुभेच्छा निमित्ताने देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मान्यवर, त्याचप्रमाणे जे कारण आहे ते म्हणजे आपले शिव किल्ले शिवनेरीचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्वच जे गणेश मंडळ आहे त्यांचे संचालक असतील किंवा परिसरातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असतील, सर्वांचा मनापासून आभार. आणि आज आपल्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने जे वृक्षारोपणाचं जे काम आहे त्याचा पाचवा टप्पा पार पडतोय. आपण बघतोय की ग्लोबल वॉर्मिंग एवढं वाढलेलं आहे, आपण बोलण्यापेक्षा निसर्गच एवढं बोलायला लागलाय की आपल्याला काहीतरी करणं आता भागच आहे. त्यामुळे आपली ही सुरुवात आपल्या घरापासून, आपल्या गावापासून आपण करत आहोत, तर आपल्या नारायणगावच्या दृष्टिकोनातून हा निश्चितच एक नाविन्यपूर्ण उपक्रम ठरेलच असं मला वाटतं. आणि ना दादांना मनापासून खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
जय शिवराय सगळ्यांना. कारण आजचं वृक्ष लागवडीचं कारण, आज ज्यांचा ज्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे, ज्यांनी तालुक्याला नव्याने ओळख करून दिली, राजूभाऊ पर्यटन तालुका ज्यांनी आपल्याकडे पहिल्या त्यांच्या टर्ममध्ये घोषित केला आणि त्या पर्यटनाला चालना देण्यासाठी खरं तर जे काही आपल्याला उपक्रम करावे लागतील, मला वाटतं वृक्ष लागवड ही त्यातली एक संकल्पना आहे. आणि म्हणून खरं तर दादांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण वृक्ष लागवड कार्यक्रम आपल्याला अनेक घेता आले असते, परंतु दादांनी जी थीम आपल्या तालुक्याला दिली, जी ओळख आपल्या तालुक्याला करून देणार आहेत दादा, तो पर्यटन तालुका म्हणून करून द्यायचंय, त्यासाठी मात्र आपल्या वृक्ष लागवडीचं महत्व सगळ्यात जास्त आहे. आज दादा तुमच्या वाढदिवसानिमित्त ही संकल्पना आम्ही सगळे मांडतोय की आज आपण ही झाडं तर इथं इथंच लावतोय, परंतु इथं न थांबता आपण विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या म्हणजे ओझरपर्यंत ती झाडं, त्याचबरोबर Junnar नारायणगाव ग्रामपंचायत, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, वारुवाडीचे ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तिथपर्यंत या वर्षी झाडं लावायचा मानस तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही व्यक्त करतो. याचं कारणच हे आहे की दादा जेव्हा पर्यटक आपल्याकडे येईल, तो जेव्हा या सगळ्या संपूर्ण हिरवगार रस्त्याने जो जाईल, तो पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याकडे आला पाहिजे आणि तुमच्या संकल्पनेला दादा तो न्याय देता आला पाहिजे, यासाठीचा आजचा उपक्रम आहे. त्यामुळं हा उपक्रम जरी आपल्याला आज आपल्या वाढदिवसानिमित्त छोटा जरी वाटत असला दादा, तरी सुद्धा हा भविष्य काळासाठी आपल्या सगळ्यांसाठी फलदायी आहे. मला वाटतं सरपंचांनी सांगितलं, राजूभाऊंनी सांगितलं, या सगळ्यांनी सांगितलं की आज आपल्याकडे तापमान वाढ प्रचंड आली, परंतु नारायणगाव वारुवाडी दादा मागच्याही वेळेस उन्हाळ्यामध्ये जेव्हा टेम्परेचर, म्हणजे आम्ही तर काही सर्वे केला नव्हता, ज्यावेळेस ते आलं की नारायणगाव आणि वारुवाडीचं टेम्परेचर हे दोन डिग्रीपेक्षा इतर शहरांपेक्षा कमी निघालं. याचं कारणच हे आहे की आपण गेल्या दोन हजार सतरा अठरा पासून सातत्याने वृक्ष लागवड करतोय आणि आतापर्यंत जवळजवळ दहा पंधरा दहा बारा हजार पेक्षा जास्त झाडं आपण लावली असतील किंवा लोकांकडे शेतकऱ्यांना आपण वाटायला दिली असतील, जगवलतेत ना. मग आपण फक्त झाडं लावत नाही दादा. आता आपण मागच्या वेळेस तुम्ही आले होते मागच्या वर्षी, ती झाडं आपल्याला जर वेळ असेल तर एखाद दिवशी निवांत येऊन पहा. आज तुमची गडबड आहे, वाढदिवस आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे, लोक शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला उत्सुक आहेत. मी तुमचा अधिकचा वेळ न घेता ग्राम नारायणगाव परिसर असेल, नारायणगाव पंचक्रोशी असेल, वारुवाडी असेल किंवा समस्त ग्रामस्थ नारायणगाव आणि वारुवाडीकर असेल, यांच्या माध्यमातून तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभो दादा. आणि तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभत असताना तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो या आई मुक्ताई चरणी प्रार्थना करत असताना तुम्हाला या सगळ्या समस्त नारायणगाव वारुवाडीकरांना वतीने मी तुम्हाला आपल्या दसऱ्याचं सुद्धा निमंत्रण देतो की सकाळी आपल्या देवीच्या यात्रेला तुम्ही या, हे पण तुम्हाला निमंत्रण देत असताना पुन्हा एकदा आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर्श ग्राम नारंगाव वारुळवाडी या दोन्ही मोठ्या ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय माजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, खरं तर एकाचं नाव घेतलं तर आता अनेकाची नावं राहतील. मला खूप आनंद आहे की नारंगावकरांनी आणि वारू वारुवाडी या सगळ्या परिसराने एक क्रांतीचं पाऊल टाकलंय. निसर्गाला समजून घ्यायची गरज आहे. निसर्गाला आपण समजून न घेतल्यामुळे वारंवार निसर्गाने आपल्याला त्याची भूमिका आपल्यासमोर स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता विज्ञानाच्या प्रगतीबरोबर निसर्गाची असलेली जवळीक आणि त्याच्यामधून आपण साध्य करण्याचं उद्दिष्ट, ते उद्दिष्ट म्हणजे वृक्ष लागवड हे आपलं आयुष्याचं सगळ्यात मोठं प्रमाण असलं पाहिजे. मला असं वाटतं की तालुक्यामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये बारा हजार वृक्ष लावून ते जगवणारं हे पहिलंच गाव असलं पाहिजे असं माझं तरी मत आहे. त्यामुळे मी आपला राजे प्रतिष्ठान असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असेल, आपले सगळे सहकारी असतील, यांचं मी मनापासून कौतुक करतो. टप्पा पाचवा आहे आणि निमित्त शरद सोनवणे यांचा वाढदिवस आहे. माझा सहकारी मित्र शरद दरेकर म्हटले की शरद सोनवणेचा बाण जो आहे तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, तो सांभाळा इथून पुढच्या कालखंडामध्ये. आणि हृदय आणि बाणाचं नातं हे पवित्र असतं, ते आपण जपलं पाहिजे. खरं तर माझं मला खूप आनंद आहे की तालुक्याच्या कामकाजामध्ये मी नेहमी रुजू होत असताना आपणही त्या युद्ध पातळीवर काम करता. मधल्या काळामध्ये नदीच्या बाबतीत जी स्वच्छता तुम्ही जी आग्रहाने केली होती त्याचं मी वारंवार कौतुक केलेलं आहे. आणि असं काही आपण केलं पाहिजे की ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात व्हायला पाहिजे. नारायणगाव आणि ओतूर ही दोन शहरं पुढच्या वर्षामध्ये नगर पंचायत पंचायत होतील आणि त्यांना हजारो कोटीचा निधी मिळेल, एवढंच तुम्हाला मी आज निमित्ताने सांगतो. ही वाढदिवसाची भेट तुम्हाला सर्वांना. एक हजार कोटी तुम्हाला संपणार नाही. आता junnar ला पैसे द्यायला आम्हाला काय सुचवा, आम्ही आता वेगवेगळे काम करते, आता काय करावी काम, असा मोठा प्रश्न आम्हाला पडलाय. सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले राजाभाऊ. आपण सर्वांनी नवीन नवीन गोष्टी स्वीकारल्या पाहिजे आणि शहराकडच्या असलेल्या खात्याकडे मोठा पैसा आहे, ग्रामीणचा क्षेत्रफळ मोठं असल्यामुळे आपल्या त्या सगळ्यांच्या मागण्यामध्ये आपली मोठी मोठी गावं तशी विकासापासून वंचित राहतात मॅडम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझा आग्रह राहील, मी आता नवीनच एवढा दसऱ्यानंतर पुन्हा आपलं दोन्ही फाईल मी त्या ठिकाणी मी प्रेझेंट करतोय आणि मला खात्री आहे की आपण तातडीने पुढच्या वेळेच्या असलेल्या कामकाजामध्ये शहराचा जो उल्लेख आपला असेल तो नारायणगावचा ओतूरचा स्वतंत्रपणे असेल तो आपला अधिकार असेल. बॉडी तर तेवढीच असते सतराची, वेगळं काय होत नाही. फक्त तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य म्हणण्यापेक्षा आता नगरसेवक म्हणतील आणि नगर नगराध्यक्ष म्हणतील आणि नगराध्यक्षा म्हणतील, म्हणजे तुम्हाला ग्रेड वाढेल, ग्रेड वाढेल आणि ते ग्रेड वाढवायचं काम शरद सोनवणे करेल. ह्याच तुम्हाला असलेला आता वाढदिवसाचा माझ्याकडून असलेला फार मोठ्या पद्धतीचा आपल्या सर्वांना आपुलकीचा असलेला कर्जा ठेवा. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. जे प्रेम वारंवार आपण सर्वांनी माझ्या व्यक्त केलंय, मी त्या प्रेमाची कुठेही प्रतारणा होऊन देणार नाही. ज्या विश्वासाने पालकत्व खांद्यावर आहे, शेवटच्या श्वासापर्यंत हा किल्ला लढवून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या पटलावर junnar ची शिवजन्मभूमी ही विकासाच्या निमित्ताने प्रथम ठेवण्यासाठी मी कटिबद्ध राहील, एवढा विश्वास आज या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. मला सकाळी सहा वाजता बरोबर आज बाळासाहेब पाटे यांचा फोन आला. किती वाजता? बाळासाहेबांचा. रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी मला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोन आला. रात्री दोन वाजून. मला सांगा ना, म्हणजे आपण म्हणतो असं आपल्याबरोबर किती लोक जागी आहेत. तर मला असं वाटतं आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपण जास्त जागून काम केलं पाहिजे. जेवढं होता येईल तेवढं या समाजासाठी करून आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. उद्याच्या दसऱ्याच्या सकाळच्या पहाटेच्या आरतीला मी येणारच आहे. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो आणि दसरा आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
दादा, खऱ्या अर्थानं अनेकांच्या शुभेच्छा आपल्याला वर्षाव होतो आहे. या वाढदिवसानिमित्त आपला काय संकल्प आहे?
संकल्प अतिशय माझा मोठा आहे की ह्या तालुक्याचं देखणे पण पर्यटनामध्ये आहे आणि लवकरच या तालुक्याचे सगळे रस्ते ए टू झेड हे सगळे शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीट करायचा निर्णय मी माझ्या आमदारकीमध्ये घेतोय. एकही रस्ता आपल्याला खाली ठेवता येणार नाही, पाठीमागे ठेवता येणार नाही. पाण्यावर रस्ते असतील, शिवदडीचे रस्ते असतील, शेतावर जाणारे रस्ते असतील आणि या सगळ्या रस्त्यांसाठी सिमेंट कॉन्क्रीटचा इथं पुढच्या कालखंडामध्ये वापर केला पाहिजे, जेणेकरून आपली स्ट्रेंथ वाढेल, दळणवळण वाढेल आणि काय म्हणतात खड्ड्यामुक्त अशा पद्धतीचा आपला तालुका राहील. बिबट सफारीचा संकल्प सोडलाय, त्याला एक आम्ही आता फायनल एक वकील दिलाय. लवकरच बिबट सफारीचा आपण नारळ वाढवणार आहे आणि या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटन कसं येईल, या दोन नगरपंचायत ह्या नगर नगरपंचायत व्हायला पाहिजे. दोन जी आता गाव आहे ते नारायणगाव आणि ओझ ओतूर. आपल्याला स्पीड बोट चालू करायची ओझरला, त्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांच्या टेबलवर आज सही करायला आहे. आपल्याला स्पीड बोट केली की पर्यटनामध्ये वाढ होईल, सगळ्या लोकांना अपेक्षा आहेत. आपण ऍडव्हेंचर्स गेम घेतोय लेण्याद्री जवळ, म्हणजे साहसी खेळ, जे लोक सिंगापूरला जातात, बँकॉकला जातात, हाँगकाँगला जातात, असे सगळे चांगल्या चांगल्या गोष्टी आपण तालुक्यामध्ये आणतोय. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा हा दोन हजार सत्तावीस ला आपण कमिटमेंट केलेला आहे आणि हे पुढच्या तीन वर्षामध्ये आपण संपूर्ण तालुका एवढ्या उंचीवर घेऊन जाणार आहे आणि हे चारही महाद्वार उभे राहत आहेत. त्यानंतर या कोपऱ्यावर मी बोललो होतो त्या दिवशी, ही जी आपली बखळ आहे आतमध्ये जे जुना एंट्री पॉईंट आहे आपला, तिथं सुद्धा आपण ते हात जो आहे जिरेटोप, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्णत्वाला गेलेल्या दिसेल. फक्त काम झाल्यानंतर मात्र मीडियाने हे वाजवायचं आहे, हे राज्यात जायला पाहिजे, हे देशात जायला पाहिजे आणि हे परदेशात जायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दादा, नगरपालिकेमध्ये वारुवाडीचा समावेश असेल का?
वारुवाडी जर घटना मोठी असेल तर वारुवाडीला स्वतंत्र नगर परिषद देऊ आपण.
दोन्ही एकत्र होणार नाही.
जर लोकसंख्या जर टॅली होत असेल वेगवेगळ्या, दोघांना वेगळा अधिकार देऊन टाकू ना, म्हणजे तुमच्या एक हजार कोटीला कोण भाऊ वाटेला वाटेला राहणार नाही.
दादांचा सन्मान या ठिकाणी होईल आणि नंतर या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्रत्येक पदाधिकारी कमीत कमी एक झाड लावून अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी एक झाड लावण्याचा आपण मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यासाठी आपण सहकार्य करायचं आहे.
या
आणि या ठिकाणी नारायणगाव
आहे
या भाऊ, चला या, चला या पुढे या.
वारवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, उपस्थित सर्वांच्या वतीने आदरणीय दादांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
हो चला या ना पुढे दीपक या, चला या, या ना, या चला.
खऱ्या अर्थानं एक संकल्पना तालुक्याप्रती विकास घेऊन चाललेले आदरणीय दादा यांना उदंड आयुष्यासाठी सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
बरं या चला राजा चल और साहेब.
उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार. सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.
घ्या, करू घ्या.
या सगळे उभे राहा.
प्रत्येक मंडळाने एक एक झाड लावा. मंडळाच्या अध्यक्षांनी जे झाडापाशी उभे राहा बरं प्रत्येक.
चला
अध्यक्ष अध्यक्ष नाही, पदाधिकारी पण.
चला घ्या त्या कोपऱ्या दादा.
हे.